बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी परिसरात शुक्रवारी सकाळी उघडकीस आलेल्या एका घटनेने सर्वत्र खळबळ उडाली. तेलंगणातील सीतापूरम येथून जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे लग्नसमारंभासाठी निघालेल्या दाम्पत्याचा मृतदेह त्यांच्या पांढऱ्या कारसह विहिरीत आढळून आला. पद्मसिंह दामू पाटील वय छत्तीस आणि नम्रता पद्मसिंह पाटील वय बत्तीस हे गुरुवार सायंकाळपासून बेपत्ता होते. दोघेही एम एच तेरा बी एन आठ पाच आठ तीन या कारने घरातून रवाना झाले होते. काही तासानंतर त्यांचा फोन बंद झाला आणि नातेवाईकांनी त्यांचा संपर्क होत नसल्याने काळजीत तातडीने नांदुरा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. दोघांचे शेवटचे मोबाईल लोकेशन खामगाव मलकापूर महामार्गावर वडनेर भोलजीजवळ दिसले होते. यावरून पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली. शुक्रवारी पहाटे स्थानिक ग्रामस्थांनी महामार्गालगतच्या एका खोल विहिरीत पांढरी कार दिसल्याची माहिती दिली. पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाली व क्रेनच्या मदतीने कार बाहेर काढण्यात आली. त्यामध्ये दाम्पत्याचे मृतदेह आढळले. ही माहिती पसरताच परिसरात शोककळा पसरली. मृत पद्मसिंह पाटील हे तेलंगणातील एका खाजगी सिमेंट कंपनीत नोकरीस होते. काही दिवसांच्या सुट्टीवर ते पती पत्नी जळगावकडे निघाले असताना हा दुर्दैवी अंत त्यांना गाठला. कार अनियंत्रित होऊन विहिरीत कोसळली किंवा यात काही संशयास्पद बाब आहे, याचा पोलीस सखोल तपास करत आहेत. गेल्या चोवीस तासांपासून स्थानिक पोलिसांनी शोधमोहीम युद्धपातळीवर राबवली होती. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. अचानक घडलेल्या या दुःखद घटनेने दोन्ही कुटुंबावर शोककळा पसरली असून पुढील तपास नांदुरा पोलीस करीत आहेत.